अजून मला जगायचं आहे हे असू दे तुझ्या ध्याना, पाठीवरती थाप ठोकून स्वतःलाच सांग तू फक्त लढ मना. होय मित्रांनो, रात नहीं ख्वाब बदलते हैं, मंजिलें नहीं कारवां बदलता है. हौसला रखो हमेशा जीतने का, क्योंकि वक्त किस्मत बदले ना बदले लेकिन वक्त ज़रूर बदलता है. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात सेकंड ओपिनियन. तुम्ही आत्ता ऐकलं असेल देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री यांची प्रेस कॉन्फरन्स की त्यांनी पक्षासमोर स्वतःचा इस्तीफा म्हणजेच रिझाईन त्यांनी ऑफर केले आणि सांगितले की मला सरकारमधून बाहेर पडण्याची परमिशन द्या. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेबांना माझ्या वतीने महाराष्ट्रातली जनता, तमाम जनता त्यांना विकास पुरुष म्हणून ओळखते आणि खरंच त्यांच्या कुशाग्र बुद्धीला आणि हुशारतेला काहीही चॅलेंज नाही. काही काही गोष्टी असतात ज्या माणसाच्या बियॉन्ड कंट्रोल असतात, त्या माणसाच्या कंट्रोलमध्ये नसतात. त्यांनी महाराष्ट्रामध्ये बी जे पीला वाढवण्यासाठी खूप अतोनात प्रयत्न केले. महाराष्ट्राला एक विजनरी लीडर म्हणून त्यांच्या स्वरूपात लीडर मिळाला. ती समृद्धी महामार्ग असो, मेट्रो पुणे मेट्रो असो, मुंबई मेट्रो असो, नागपूर मेट्रो असो, ब्रिजेस असो, रोड्स असो, सगळ्या गोष्टीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी ज्या प्रकारची योजना राबवल्यात, ज्या प्रकारचं कार्य त्यांनी केलं हे लक्षणीय होतं मित्रांनो. अडीच वर्ष घरात बसलेला घरकोंबडा मुख्यमंत्री आपण बघितला आहे. त्या घरकोंबड्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्ष फक्त लोकांना गरम पाणी गरम पाणी पाजा आणि त्याच्याशिवाय जे प्रोजेक्ट्स चालू आहेत, जे मोठमोठाले कामं चालू आहेत, ते तिथे थांबवण्याचे कामाशिवाय कुठल्याही प्रकारचं काम त्या घरकोंबड्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं नव्हतं. फक्त द्वेषातून प्रोजेक्ट्स थांबवणे, द्वेषातून प्रोजेक्ट्सला अडथळा आणणे आणि घरात बसून राहणे आणि निष्क्रिय मुख्यमंत्री महाराष्ट्रात मिळाला. पण महाराष्ट्राची विकल्या गेलेली लाचार मीडिया ह्या गोष्टीवर कधी बोलायला तयार नव्हती. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या प्रकारचा जातीय द्वेष manoj jarange यांनी पहिलं पसरवला, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचे प्रयत्न मोठ्या साहेबांच्या आदेशावरून त्यांच्या हस्तकाने ज्या प्रकारे केले आणि ब्राह्मण द्वेष ज्या प्रकारे पसरवण्यात आला मित्रांनो, फडणवीस फक्त एका गोष्टीमुळे टार्गेट होतात, त्या माणसाची जात त्या माणसाच्या आडवी येते. तेच जर मराठा किंवा दुसऱ्या समाजात असते तर तो माणूस आज खूप टॉपवरती गेला असता. फक्त ब्राह्मण ही जात त्यांच्या आडवी येते मित्रांनो. पण अशा व्यक्तीची महाराष्ट्राला खरंच खूप गरज आहे. त्यांच्या भरपूर योजना ज्या प्रकारे त्यांनी राबवल्या, ज्या प्रकारे त्यांनी काम केलं, ज्या प्रकारे त्यांनी पोलीस डिपार्टमेंट सांभाळलं, ज्या प्रकारचे प्रशासनावर त्यांनी मान ठाकून असे बसले आहेत मित्रांनो, अशा नेत्याची महाराष्ट्राला खूप गरज आहे. असे नेते, विचार करा, अडीच वर्षाआधी देवेंद्र फडणवीस जर हे महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते नसते तर अँटिलिया बॉम्ब प्रकरण, एका बिझनेस बिझनेसमॅन म्हणजेच अंबानीसारख्या बिझनेसमॅनच्या घरासमोर बॉम्ब तुम्ही ठेवण्यापर्यंत पोहोचले होते. शंभर करोड अनिल देशमुख वसुली दिवस रात्र करायचे. अशा प्रकारचं पालघरमध्ये साधूंचे हत्याकांड झाले, टिपू सुलतान गार्डनला नाव देण्यात आलं. ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी पडदा हटवण्याचं काम विरोधी पक्षनेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी केलं.
अडीच वर्ष मुख्यमंत्री बनल्यानंतर अकेला देवेंद्र क्या करेगा अशी हिनवणी सुप्रियाताई सुळेकडून झाल्यानंतर त्याच सुप्रियाताई सुळेंच्या वडिलांचा पक्ष फोडून दाखवला. त्याच उद्धव ठाकरे काळजीवाहू काळजीवाहू म्हणून हिनवणाऱ्या उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडून दाखवला. होय मित्रांनो, महाराष्ट्रातल्या जनतेने काय विचार करून बी जे पीच्या अगेन्स्टमध्ये वोट केलं किंवा एन डी एच्या अगेन्स्टमध्ये वोट केलं, मी त्यांच्या बुद्धिक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाही आहे. वोट करणं हा नागरिकांचा अधिकार आहे, पण ज्या प्रकारचा जातीयवादाचं राजकारण किंवा जातीयवादाचं विष या महाराष्ट्रामध्ये पसरवण्यात आलं गेल्या सहा महिन्यात, आणि हे जातीयवादाचं विष मित्रांनो विधानसभेच्या निवडणुकीनंतर जर ही महाविकास आघाडी सरकारमध्ये आली तर मराठा आरक्षणाचे मोर्चे हे निघणार नाही, नाही, नाही. मराठा आरक्षणाचे मोर्चे बंद होतील, manoj jarange बिळात जाऊन बसतील आणि परत जर बी जे पीचे सरकार किंवा महा-, महायुतीचे सरकार जर आली तर त्या बिळातून manoj jarange श-, शरद पवारनी बोलवल्यानंतर बाहेर येतील आणि परत मराठा आरक्षणाचे मोर्चे सुरू करतील. मराठा समाजाला माझी एक विनंती आहे की अशा नेत्यांपासून सावध राहा. गेल्या चार वर-, चार वेळेस मुख्यमंत्री असणारा व्यक्ती, केंद्रात कृषी मंत्री असणारा व्यक्ती, डिफेन्स मिनिस्टर असणारा व्यक्ती, त्याने एकदा सुद्धा मराठाच्या आरक्षणाला सपोर्ट केला नाही. स्वतःला कुं-, कुंभी म्हणून, जसं तुम्ही त्या जाधवांचं बघितलं असेल की त्यांनी सांगितलं की ॲफिडेव्हिटमध्ये शरद पवारांनी स्वतःला कुंभी दाखवलं. मित्रांनो, मराठा समाजाचा आरक्षणाचा सगळ्यात मोठा शत्रू जर कोण असेल तर शरदचंद्र पवार साहेब हे मराठा समाजाचे सगळ्यात मोठे शत्रू आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. मी परत मुद्द्यावरती येतो. देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस साहेब, तुमची महाराष्ट्राला गरज आहे. हो, आम्ही जाणतो महाराष्ट्रामध्ये यावेळेस लोकसभेमध्ये बी जे पीचा परफॉर्मन्स हा खूप खालावला, खूप वीक झाला, पण त्यात कुठल्याही प्रकारची तुमची गलती नाही. एवढा मोठा प्रचंड समाज, म-, त्यानंतर वोट जिहाद चालना निघाल्यानंतर मस्जिदीमधून फतवे काढले गेले की या पक्षाला वोट करायचा आहे, हाताला वोट करायचा आहे, मशालला वोट करायचा आहे. तर मस्जिदीमधून फतवे काढल्यामुळे स्ट्रॅटेजिकली मुस्लिम हा शंभर टक्के महाविकास आघाडीकडे वळाला. इतर समाज त्याचप्रकारे अपप्रचार झालेला, संविधान संविधान बदलतील असं झालेला अपप्रचार, ह्या सगळ्या गोष्टी ह्या जुळून आल्या आणि महा महा महायुतीचा पराभव झाला. यामध्ये तुमचा कुठल्याही प्रकारचा दोष नाही. तुम्ही जेवढे प्रयत्न करायचे तेवढे केले, सेंटरमधून त्या गोष्टींचा तसा सपोर्ट भेटला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की विधान येणारी विधानसभा निवडणूक हार मानून कोणतीही गोष्ट चालत नाही. येणारी विधानसभा निवडणुकीमध्ये जर तुमचं मार्गदर्शन नसेल किंवा पक्षाला तुम्ही जर लीड करू शकले नाही तर बी जे पीची परिस्थिती अजून महाराष्ट्रामध्ये खराब होईल. तुम्ही ह्या टायमाला सर्वाईव्ह सावरू शकता स्वतःला. तुम्ही खूप कठीण कठीण काळ सर्वाईव्ह केलेला आहे. ही पण तुमची परीक्षेची वेळ आहे आणि नक्कीच आम्हाला अशी अपेक्षा आहे की तुम्ही ह्या परीक्षेमध्ये पास होसाल. फडणवीस साहेब, तुमची महाराष्ट्राला गरज आहे. Thank you.